बघा, रोज तेरा किलो आणि पाचशे ग्रॅम पुराक पूरक खुराक नऊ गायींना पुरतो. ह्याचप्रमाणे बारा गायींना रोज किती खुराक लागेल असा प्रश्न आहे. समचलन या घटकावर आधारित लेकरांनो लक्ष द्या. काही गोष्टी लक्षात ठेवा. चलनाचे दोन प्रकार, त्यामध्ये एक समचलन, एक असते व्यस्त चलन. आता समचलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठी एक्स वन छेदस्थानी वाय वन पहिल्या राशीतील म्हणजे ही रास एक, एक्स टू भागीला वाय टू ही रास दुसरी, अशा पद्धतीची ही मांडणी गणिताची करावी लागते. इथं एक्स वन म्हणजे काय? हे खाद्य, हे खाद्य खुराक म्हणजे एक्स वन. नऊ गायींना हे झाले वाय वन. आता बारा गायींना किती खुराक लागेल, म्हणजे इथं किती खुराक लागेल हा जो प्रश्न आहे, हे दुसऱ्या राशीतील एक्स टू आम्हाला काढायचं. ह्या बारा गायी म्हणजे दुसऱ्या राशीतील वाय टू. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो. समचलनावर आधारित हा प्रश्न का? गायी वाढल्या खुराक वाढणार, गायी कमी झाल्या खुराक कमी होणार. म्हणजे एक रास वाढली त्याच प्रमाणात इकडं दुसरी रास वाढत आहे, एक रास कमी झाली त्याच प्रमाणात दुसरी रास कमी होत आहे. म्हणून अशा पद्धतीचे काही गुणधर्म असतील तर तो प्रश्न समचलनावर आधारित असतो. आता हे तेरा किलो पाचशे ग्रॅम मांडायचे कसे, तर तेरा पॉईंट पाचशे किंवा तेरा पॉईंट पाच करा. हे तेरा पॉईंट पाच किलो झालं, लक्षात घ्या. आता एक्स वन मांडून झाला, नऊ गाई म्हणजे वाय वन आहे, इथं बराबर चिन्ह. दुसऱ्या राशीतील आम्हाला एक्स टू काढायचा, हे एक्स टू छेदस्थानी दुसऱ्या राशीतील वाय काय आहे तर बारा. ओके लेकरांनो लक्ष द्या. आता या अपूर्णांकाकडे तेरा पॉईंट पाच छेदस्थानी नऊ कडे येताना हा अपूर्णांक लेकरांनो गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो.
हे दोन पद परस्परांना भागीला आहे. संख्या परस्पर विरुद्ध बाजून येताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी, या काही क्लुप्त्या पाठ करायच्या. तीन तिरी नऊ, तीन चूक बारा. आता उरलं काय तर तेरा पॉईंट पाच. हे दोन अपूर्णांक आहेत. सरळ सरळ अंश अंशाचा छेदाछेदाचा गुणाकार करा. याच्यासोबत चार गुणीला घ्या. छेदस्थानी काय हो तर तीन. समोर हे एक्स टू मांडले तरी चालते. आता तेरा पॉईंट पाच गुणीला चार गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा आणि नंतर दशांश चिन्ह देऊ. चार पंचे वीसाशे शून्य हातचे आले दोन, चार त्रि बारा दोन चौदाशे चार, हातचा आला एक, चार एक चार आणि एक पाच. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. हे शून्य इकडे घ्या, समजून सांगा सर व्यवस्थित. एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. आता दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते, म्हणजे तुम्हाला अर्थ कळाला की हे उत्तर हा गुणाकार म्हणजे चोपन्न. ओके, म्हणजे चोपन्न छेदस्थानी तीन, समोर दुसऱ्या राशीतील एक्स. हा भाग गेला अठरा न, म्हणजे अठरा उत्तर कशामध्ये, किलोमध्ये. प्रश्न होता की ह्याचप्रमाणे बारा गायींना रोज किती खुराक लागेल, त्याचं उत्तर अठरा किलो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न कुठून आणता? कॉमेंट. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा विविध अंगांना सराव करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या हिताच्या भावनेपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. उत्तर मिळालं, शक्य झालं, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील, जे तुमच्या मनातील गणिताची भीती पळवून घालण्यास कारणीभूत ठरतील. दुसरा फायदा, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्ही विचारू शकाल. आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला वाघ सर देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके, समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.